अनिरुद्ध तिला उतरूच देणार नाही. का होतं, समृद्धी बंगला हा अनिरुद्धचा वीक पॉईंट आहे. दोन खोल्यांचं घर होतं, ते पण आप्पांना त्यांच्या वडिलांनी दिलं होतं, आप्पांचं सुद्धा नव्हतं. बऱ्याच वेळेला या का जे कंटेस्टंट आहेत त्यांचे प्लेटिंग्स म्हणजे ते जे डेकोरेशन हे आमच्या आर्ट डिपार्टमेंटनी केलं, पण माझं प्लेटिंग जे केलं ते रुपालीने केलं. म्हणजे आशुतोष घरात तो निघून गेल्यानंतर त्याच्या आईने सुद्धा अरुंधतीला घराच्या बाहेर काढलं. काहीतरी कारण असेल. अनिरुद्धला तिच्यावर भरोसा नाही. समृद्धी बंगला हा कुठल्याही परिस्थितीत अनिरुद्ध अरुंधतीला देणार नाही आहे. सिल्वासाला म्हणजे पन्नास दिवस आम्ही तिथे लॉकडाऊनमध्ये होतो तेव्हा ती बऱ्यापैकी स्वयंपाक करत होती सगळ्यांसाठी. तिने पूजेचा शिरा वगैरे केला होता, तो मी तिने आग्रह केला सगळ्यांना, तो मी खाल्ला नव्हता, तर तिला खूप वाईट वाटलं होतं. त्याच आमच्या लाईफमध्ये ती म्हणाली मला फार किचनमध्ये काही आवड नाही आहे. आणि मधुराणी असंही म्हणाली की तिची लेक तिच्यापेक्षा खूप छान स्वयंपाक बनवते. आता तर आई नसल्यामुळे तसं हक्काने पदार्थ मागून खात नाही. नमस्कार, मी मिलिंद गवळी म्हणजेच अनिरुद्ध देशमुख, स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते या मालिकेमधला. आणि आज मी एक वेगळ्या गेटअपमध्ये आहे. आमच्या ड्रेस डिपार्टमेंटने आम्हाला एक असे छानसे कॉस्ट्यूम दिलेले आहेत, कारण महाराष्ट्राची सुगरण जोडी हा कॉम्पिटिशनचा कार्यक्रम आमच्या आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आता येतोय उद्यापासून. आणि त्यात मी आणि संजना, अनिरुद्ध आणि संजना पार्टिसिपेट करतायत, कॉम्पीट करतायत अरुंधती आणि मिहीर, आणि आणखीन दोन जोड्या आहेत, मिस्टर अँड मिसेस शेट्टी आणि लाड म्हणून. तर तुम्ही बघा, फार इंटरेस्टिंग आहे. अनिरुद्ध कुकिंग करतोय, त्यांनी आत्ताच एक डिश बनवली आहे, म्हणजे मी प्रयत्न केला बनवायचा, आणि तुम्हाला नक्कीच आवडेल ती.
अ, नक्कीच सर, जेव्हा मालिकेमध्ये प्रेक्षक बघतात की अनिरुद्धला काही जेवण बनवता म्हणजे किचनमधलं काहीच माहिती नसतं आणि आता तुम्ही कॉम्पिटिशनला उतरलेले आहात, काय सांगाल की अ, तुम्हाला म्हणजे पर्सनली पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला किचनमध्ये जायला किती आवडतं, इवन काही प्रोडक्ट किंवा पदार्थ बनवायला किती आवडतं?
खरं सांगू का, मला लहानपणापासनं आईनेच किचनमध्ये कधी जाऊ दिलं नाही. आणि त्याच्यानंतर वर्षानुवर्ष माझ्या आयुष्यामध्ये मला चांगलं खाऊ घालणाऱ्या खूप आल्या. माझी बहीण, माझी बायको, माझी लेक आणि सगळ्याच ज्या जवळच्या आहेत, ज्या मावश्या आहेत, ज्या माऊल्या आहेत, प्रेमाने सगळे खाऊ घालतात. आमच्या या सेटवर पण खूप प्रेमाने खाऊ घालणारे आमच्याकडे. त्यामुळे मला स्वतःला काही बनवायला लागलं नाही आणि इतकी वर्ष बनवलं नसल्यामुळे मला काही फार त्याच्यात इंटरेस्ट डेव्हलप झाला नाही. पण मी काय स्वतः कधी उपाशी राहणार नाही आहे. म्हणजे अनिरुद्ध कदाचित तो किचनमध्ये जाणार नाही, पण मिलिंद गवळी म्हणून मी किचनमध्ये जातो. आता गेली दोन एक वर्ष मी स्वतः सकाळी सकाळचा पहिला चहा जो असतो तो मी माझा बनवतो आणि त्या चहा बनवायच्या ज्या टेक्निक्स आहेत त्या सगळ्या शिकलो आहे मी. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चहा मी बनवतो. मला एका पद्धतीचा चहा आवडतो, तो मी खूप छान बनवतो, तो मला आवडतो आणि सकाळी पहिला चहा मी तो बनवतो. आणि ते करत असताना माझी ना शिकायची वृत्ती असल्यामुळे किचनमध्ये चहावर मी बराच रिसर्च केला आहे. म्हणजे काठियावाडी एक चहा असतो, गुजरातमध्ये एका पद्धतीचा चहा असतो, आपल्या टपरीवर एक चहा मिळतो, तो उत्तम त्याची चव लागते आणि लोकं ती टपरीवर कटिंग चहा आपण जो म्हणतो तो एका वेगळ्या पद्धतीचा असतो. इंग्लिश टी खूप छान बनवला जातो जो वेस्टर्नर्स पितात. जॅपनीज तर चहाचा त्या त्यांचं एक सेलिब्रेशन असतं, रिस म्हणजे खूप खूप छान पद्धतीने ते चहा बनवतात आणि ते चहा सर्व करतात. सो आता सध्या तरी मी किचनमधलं चहा आणि कॉफी या दोन गोष्टींवर माझा भर आहे. मला असं वाटतं की सुगरण होणं किंवा स्वयंपाक करणं किंवा स्वयंपाक येणं, जेवण बनवणं हे एक मोठं काय म्हणतात ना स्किल आहे. आपल्या पूर्वी ज्या बायका होत्या, म्हणजे माझ्या आजी आहे, माझी पणजी आहे किंवा माझ्या मावश्या, आई, आणि हे सगळे ज्या पद्धतीचे सुगरण लोकं होते ते कुठेतरी कुठेही शिकले नव्हते. त्यांना पिढ्यानपिढ्या ते स्वयंपाक यायला लागला होता. आणि मला असं वाटतं ते मला जमेल या आयुष्यात हे शक्यच नाही, कारण काही पदार्थ इतक्या इतके भारी, त्याला इतकं स्किल लागतं. म्हणजे पुरणपोळी सगळ्यांना बनवता येत नाही. आमच्या धुळ्यामध्ये ते मांडे बनवतात, ते तर आत्ता विसरूनच जा, या पिढीतली कुठली मुलगी मांडे तयार करेल. किंवा दिवाळीतला अनारसे हा प्रकार आहे, त्याचा एक ना काय म्हणतात, त्याची एक रिच्युअल आहे, ती खूप खूप भारी रिच्युअल आहे. ते शिकायला लागतं. म्हणजे तुम्ही मेडिकलला जसं ॲडमिशन घेता, तर मेडिकलला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला पाच सात वर्ष जसं शिकवलं जसं जातं, तसंच स्वयंपाक हा एक रिसर्च आहे. म्हणून काय म्हणतात ना की माणसाच्या हृदयाचा रस्ता त्याच्या पोटातनं जातो असं म्हणतात. आणि खरंच आहे की माणूस घरी त्या अन्नासाठी किंवा त्या एखादं एखादं पदार्थ त्यांनी खाल्ला असेल तर तो मैलोन मैल जातो परत त्याची आठवण करून ते खायला. आपल्याकडे खूप फूडी लोकं आहेत जे लांब लांब रेस्टॉरंट्समध्ये जातात, का तर तिकडच्या रेस्टॉरंटमधल्या एखाद्या पर्टिक्युलर डिशची चव त्यांना खूप भारी वाटलेली असते आणि त्यांना वर्ष वर्ष लक्षात राहिलं असतं. फॉरेनमधनं लोकं इथे इंडियामध्ये फूड टेस्ट करायला येतात. सो मला असं वाटतं मी काही करत नाही, पण मला आवड आहे. मला मला करायला मिळत नाही, पण मला असं वाटतं आता सध्या चहा आणि कॉफीवर रिसर्च चालू आहे. माझ्या पद्धतीचा चहा गवती चहा असतो तो, त्यात थोडं आलं असतं आणि त्यात चहा तो चहा पण ना नॉन फ्लेवर्ड असा चहा असतो, कारण गवती चहा जो आहे त्याचा एक सुंदरसा फ्लेवर असतो, आल्याचा एक थोडासा तिखटपणा त्यात असतो आणि तो उकळून मी घेतो. मग त्याच्यानंतर चहापत्ती टाकतो. चहापत्ती फार उकळत नाही. मला असं वाटतं चहापत्ती जितकी जास्ती उकळली तर ती ॲसिडिक होते, म्हणजे लोकांना चहा पिल्यानंतर ॲसिडिटी होते असे खूप कंप्लेंट करतात. पण अशा अशा पद्धतीचा चहा घेऊन तो ओतून मग त्याच्यावर थंड दूध जर टाकलं तर त्याला एक मस्त असा टेस्ट येते. तो माझ्या पद्धतीचा चहा आहे. कधी पुढे आयुष्यामध्ये आपला संपर्क आला तर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या काठेवाडी किंवा हे प्रकार पण मी काय शिकलो ते पण सांगेन.
नक्कीच सर, आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रेक्षक तुमचे चाहते देखील असा चहा बनवायला आता ट्राय करतीलच.
<laughs>
सर, आताच तुम्ही उल्लेख केलात की आईचा, आजीचा किचनमध्ये तुम्हाला त्यांच्या हातचं, म्हणजे तुम्ही परदेशात फिरता, इवन जर परदेशात फिरून सगळ्या डिश तुम्ही अ, म्हणजे टेस्ट केल्या आहेत, पण असं असतं ना की आईच्या हातचं आपल्याला ही ही गोष्ट म्हणजे सगळ्याच पदार्थ आवडत असतात, पण ही गोष्ट हक्काने मागून खातो किंवा ही आई हे पदार्थ बनव असं सांग, म्हणजे कुठला असा पदार्थ आहे की तुम्ही हक्काने सांगायचा आईला?
आता तर आई नसल्यामुळे तसं हक्काने पदार्थ मागून खात नाही, पण नशिबाने माझ्या आईने बऱ्याचशा माऊल्यांच्या रूपामध्ये मला ती माझे लाड पुरवते, अजूनही पुरवते. त्यामुळे त्या ज्या माहुल्या प्रेमाने जे वाढतात ते मी खातो आणि खूप आवडीने खातो. आता माझे काही चोचले लाड असे राहिलेले नाही आहेत. फक्त एवढंच आहे, या कालांतराने मला असं जाणवलं की नॉन व्हेजिटेरियन अन्न मला सूट होत नाही, त्यामुळे मी नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे कोणी जर नॉनव्हेज मला आग्रह केला तर ते मी खात नाही. पण जर व्हेजिटेरियन काही असेल आणि जर ते भारतातल्या भारतातलं व्हेजिटेरियन असेल तर मी खातो. कारण मी एकदा थायलंडला गेलो होतो, त्यांना मी सांगितलं होतं की मला व्हेजिटेबल सूप द्या, तर त्यांनी मला सूप आणून दिलं. वरती वरती सगळ्या भाज्या होत्या आणि खाली त्यांचे मीट बॉल्स का ते चिकन बॉल्स असे होते. मी त्यांना म्हटलं, अहो मी तुम्हाला व्हेजिटेबल सूप मागितलं. <clears throat> तर म्हणजे yeah yeah vegetable in the soup, yeah yeah. अरे म्हटलं non vegetarian, yeah yeah vegetable soup, this is veg. तर मी इंडियातलं व्हेजिटेरियन खातो. आणि तसे काही लाड आता हट्ट करून मी काही फार मागत नाही, कारण मला जे समोर येईल नशिबाने ते आपल्याला अन्न समोर येतं. कारण अजूनही भारतामध्ये आणि जगामध्ये खूपशा लोकांच्या ताटात अन्न पडत नाही किंवा खूप भुकेने लहान मुलं किंवा मोठी माणसं जातात, अजूनही जातात. तर त्यामुळे मा मी भाग्यवान आहे की मला खूपशा माहुल्या माझ्या जवळच्या किंवा प्रेमाने वाढणारे जे आहेत ते माझ्या ताटात अन्न देतात आणि मी ते प्रेमाने खातो.
संजनाला अ, मालिकेमध्ये जेवण बनवता येत नाही आणि आता कॉम्पिटिशन चालू आहे, पण रुपालीला बऱ्यापैकी जेवण येतं, ती सुगरण आहे. तुम्ही मागेही इंटरव्ह्यूमध्ये सांगितलात, इवन रुपालीच्या हातचे आम्हीही पदार्थ काही खाल्लेत. सो काय सांगाल की तिच्या हातचं तुम्हाला एखादा आवडलेला पदार्थ, इवन मधुराणीसुद्धा अ, चांगले पदार्थ वगैरे बनवत असतात, तर सगळ्यात जास्त तुम्हाला कोणाच्या हातचे पदार्थ आवडतात?
नाही, मधुराणी चांगले पदार्थ बनवत असतात हे तुम्ही मधुराणीला विचारलं आहे का? कारण कालच्याच आमच्या लाईव्हमध्ये ती म्हणाली मला फार किचनमध्ये काही आवड नाही आहे. आणि मधुराणी असंही म्हणाली की तिची लेक तिच्यापेक्षा खूप छान स्वयंपाक बनवते. रुपाली तर सुगरण आहे, हे तिचं यूट्यूब चॅनल आहेच. आणि मी भाग्यवान आहे की साडेचार वर्ष तिच्या हातचे असंख्य डिश मला खायला मिळालेले आहेत. ती वेगवेगळ्या प्रकारचे डिश बनवते. आणि सिल्वासाला म्हणजे पन्नास दिवस आम्ही तिथे लॉकडाऊनमध्ये होतो तेव्हा ती बऱ्यापैकी स्वयंपाक करत होती सगळ्यांसाठी. तिने पूजेचा शिरा वगैरे केला होता, तो मी तिने आग्रह केला सगळ्यांना, तो मी खाल्ला नव्हता तर तिला खूप वाईट वाटलं होतं. पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ती तिला करून खाऊ घालायला खूप आवडतं. त्याच्यानंतर मी बऱ्यापैकी तिचे खूपशे असे पदार्थ मी खाल्लेले आहेत आणि ती उत्कृष्ट जेवण जेवण बनवते. आता सिरियलमध्ये ती संजना प्ले करते आणि संजनाला काही येत नाही, ती ब्रेड बटर लावून अनिरुद्धला खाऊ घालते वगैरे असं ते आहे. पण आता या कॉम्पिटिशनमध्ये महाराष्ट्राची सुगरण जोडी या कॉम्पिटिशनमध्ये तिने ज्या पद्धतीने प्लेटिंग केलं, मग तिने स्वतः केलं. आता बऱ्याच वेळेला या का जे कंटेस्टंट आहेत त्यांचे प्लेटिंग्स म्हणजे ते जे डेकोरेशन हे आमच्या आर्ट डिपार्टमेंटनी केलं, पण माझं प्लेटिंग जे केलं ते रुपालीने केलं. म्हणजे आणि ते छानपैकी तर इतकं छान प्रेझेंटेबल असं पहिली डिश होती की आम्ही सेकंड राऊंडमध्ये गेलो.
सर, आता मालिकेत असं दाखवलं आहे की अरुंधती तुम्हाला पैसे देणार आणि घर वाचवणार आहे आणि त्याच्यासाठी हे कॉम्पिटिशन वगैरे सगळं चालू आहे. सो काय वाटतंय तुम्हाला की अनिरुद्ध म्हणून ती तिच्या परीक्षेत खरी उतरेल का किंवा अ,
नाही नाही, शक्यच नाही. अनिरुद्ध तिला उतरूच देणार नाही. का होतं, समृद्धी बंगला हा अनिरुद्धचा वीक पॉईंट आहे. दोन खोल्यांचं घर होतं, ते पण आप्पांना त्यांच्या वडिलांनी दिलं होतं, आप्पांचं सुद्धा नव्हतं. अनिरुद्धने वयाच्या अठरा वीस वर्षात आप्पा नोक आप्पांची नोकरी रिटायर झाल्यानंतर त्यांना हातभार म्हणून तेव्हापासनं कष्ट करून त्यांनी एवढं सगळं ते त्या दोन खोल्यांचा बंगला बांधला आणि त्यांनी त्याचं रक्त, त्याचा घाम सगळा तिथे घातलेला आहे. आयुष्यभर कष्ट करून त्यांनी तो बंगला बांधलेला आहे. त्याचे सेंटिमेंट्स आहे. तर त्याचं कारण आहे की त्याला अरुंधतीवर भरोसा नाही आहे. अरुंधती त्या आशुतोषशी लग्न झाल्यानंतर, आशुतोष घरात तो निघून गेल्यानंतर त्याच्या आईने सुद्धा अरुंधतीला घराच्या बाहेर काढलं. काहीतरी कारण असेल. अनिरुद्धला तिच्यावर भरोसा नाही. समृद्धी बंगला हा कुठल्याही परिस्थितीत अनिरुद्ध अरुंधतीला देणार नाही आहे. आणि ही कॉम्पिटिशन म्हणून तो त्याला काहीच येत नाही कुकिंगमधलं, पण जर ही पैसे जिंकली आणि तिने आणून जर हे पैसे अनिरुद्धला दिले आणि आप्पा म्हणाले की आता घे तुझे पैसे निघून जा, तर ते तो त्याला ते सहन होणार नाही आहे. त्याला आप्पा, कांचनाई आणि हे सगळ्यांबरोबरच राहायचं आहे. काही झालं तरी तो त्यांना घेऊनच राहणार, मुलांना घेऊन राहणार. ना नातीवर खूप अतिशय प्रेम करतो. तो फॅमिली मॅन आहे आणि तो समृद्धी बंगला सोडणार नाही.